मार्केटमध्ये खूप जास्त प्रमाणात सध्या पायनॅपल दिसत आहेत, तर असं हे पायनॅपल आणून आपण आता घरच्या घरी ज्यूस तयार करणार आहोत. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. Pineapple juice बनवण्यासाठी मी इथे पायनॅपलचे तीन असे मोठे मोठे स्लाइड घेतलेले आहेत. आता आपण ते थोडेसे बारीक कट करूयात. तर मी याचे असे पीसेस केलेले आहेत. आता आपण एका मिक्सरच्या जारमध्ये हे सर्व पीसेस ट्रान्सफर करणार आहोत. यामध्ये साखर ॲड करते, थोडंसं काळं मीठ आणि चार आईस क्यूब घेतलेत. आणि आता हे मिक्सरमध्ये आपल्याला बारीक फिरवून घ्यायचं आहे. तर मी हे अशा प्रकारे बारीक काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे ग्लासमध्ये गाळून घ्यायचे. थोडंसं घट्ट असतं हे, याला गळायला थोडासा वेळ लागतो. तर त्यासाठी आपण याला असं चमच्याच्या साहाय्याने थोडंसं प्रेशर देऊन गाळण्याचा प्रयत्न. तर अशा प्रकारे आपलं हे Pineapple juice मस्त असं तयार झालेलं आहे. त्यामध्ये असा थोडासा पुन्हा एक आईस क्यूब आपण टाकणार आहोत. तर तुम्ही देखील असं पायनॅपलचं ज्यूस नक्की ट्राय करा. तुम्हाला माझं हे Pineapple juice कसं वाटलं ते कमेंटमध्ये जरूर सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.